Good morning friends, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर चला, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग हा सकाळी सकाळीच सुरू केलेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो शनिवारचा आहे, पण जरा मला तो अपलोड करायला उशीर झालेला आहे. त्याचे रिझन सर्व काही तुम्हाला पुढे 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 समजणारच आहे. जसे जसे तुम्ही माझे व्हिडिओ बघणार तसं तसं तुम्हाला त्याचं रिझन समजणारच आहे. त्याचं रिझन जाऊ दे, सांगूनच देते तुम्हाला. असं आहे की मला व्हिडिओ अपलोड करायला यासाठी वेळ होतोय की माझ्या नंदेची चालू आहे शिफ्टिंग, म्हणजे घराची शिफ्टिंगचं काम चालू आहे. ते दुसरीकडे राहायला चाललेले आहे. तर त्याच्या पण रिलेटेड मी छानसे असे ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आज त्यांच्या शिफ्टिंगचा पहिला दिवस आहे. तर मग आता शिफ्टिंग म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे ना की किती म्हणजे सारं पसारा वगैरे सगळं काही घरामध्ये झालेला असतो, सगळं काही सामान आपलं खाली उतरवलेलं असतं. मग त्या टायमिंगला आपल्याला जे काही स्वयंपाकाच्या रिलेटेड जे काही जेवण वगैरे बनवायचं असेल तर त्याच्या रिलेटेड कुठलंही सामान आपल्याला व्यवस्थित सापडत नाही. त्यामुळे मग मी ताईंना बोलले की मी नाश्त्यासाठी सध्या इडली घेऊन येते, दुपारचं दुपारी खिचडी वगैरे टाकून घेऊया. तर त्यासाठीच आता मी सकाळी सकाळी इडली बनवण्यासाठी घेणार आहे. तर मी इडली कोणत्या प्रकारे बनवते, सगळ्याकडे इडली बनवण्याची पद्धती सेमच असते, पण एक ट्रिक वापरायची आहे जेणेकरून पावसाळ्यामध्ये जे आपलं जे काही इडलीचं जे पीठ असतं ते आंबत नाही, पण मी ते आंबवलेलं आहे. तर त्याची ट्रिक आणि टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी नाश्त्याला घेण्याआधी मला बसायचं आहे, वेदांचा छोटासा प्रोजेक्ट करायचा आहे. प्रोजेक्ट काही खूप मोठा नाही आहे, छोटासा प्रोजेक्ट करायचा आहे. त्यासाठी वेदांत गेला आहे बाहेर, त्या प्रोजेक्टसाठी काय सामान लागतं ते घेण्यासाठी तो गेला आहे बाहेर. आणि शनिवार असल्यामुळे वेदांतला असते सुट्टी, तर तो प्रोजेक्ट आधी बनवून घेते. त्याचं कारण असं की पूर्ण दिवस आमचा शिफ्टिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे वेदांतचा मग तो जो काही स्टडी किंवा जो काही प्रोजेक्ट आहे तो बनवायला वेळ मिळणार नाही आहे. त्यामुळे मग आधी तो प्रोजेक्ट तयार करून घेते आणि मग <laughs> तुमच्यासोबत इडलीची रेसिपी शेअर करते. आणि शिफ्टिंगची वगैरे ते व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार जसं जसं. सो चला, स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. व्हिडिओ हा कंटिन्यू <laughs> बघायचा आहे.
हे बघा,
एवढे सारे बिस्किट्स का बरं आणलेत?
खाण्यासाठी.
खाण्यासाठी? खरं खरं सांग.
खाण्यासाठी आणले. गाईज, माझ्या प्रोजेक्टसाठी आणले. आम्हाला स्कूलमध्ये सांगितलंय की जे रॅपर आहे ना ते बिस्किट खाऊन घ्या, काही पण करा, हे रॅपर बुकमध्ये चिपकवायचे. तर चला आता तुम्हाला दाखवतो की मी या बिस्किटचं काय करणार आहे आणि याला बुकमध्ये कसं चिपकवणार आहे.
तर पहिली बारी आहे टायगर क्रंची. आमचे फेवरेट बिस्किट सांगितले, पण माझा फेवरेट ओरिओ नव्हता तिथं, म्हणून मी टायगर क्रंची घेतला.
तर चला, प्रोजेक्टसाठी लागणारं सामान जे काही आहे ते वेदांत घेऊन आलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता की काय मोठा प्रोजेक्ट बनतोय ना. प्रोजेक्ट कमी आणि खाणंच जास्त चालू आहे वेदांतचं. तर इथे ना वेदांतला एक फूड फॅक्टरी म्हणून लेसन आहे, थर्डला येतो. तर थर्डला फूड फॅक्टरी म्हणून हा लेसन आहे. तर त्या लेसनच्या रिलेटेड काहीतरी प्रोजेक्ट सांगितलं आहे. तर इथे त्याला सांगितलं आहे की जे काही बिस्किट्स वगैरे त्याला आवडतात ना, तर त्याचे रॅपर त्याला नोटबुकमध्ये स्टिक करून आणायला सांगितलेले आहे. तर चला आता त्याला मी प्रोजेक्टला थोडीफार हेल्प करते. प्रत्येक प्रोजेक्टलाच मी वेदांतला हेल्प करत असते असं नाही आहे, काही गोष्टी तो त्याच्या मनाने पण करत असतो, पण काही कापण्याच्या वगैरे अशा काही गोष्टी असल्या तर त्याच्यासाठी मी त्याला थोडीफार तरी हेल्प करून देत असते. आणि वेदांच्या स्कूलमध्ये ना असे प्रोजेक्ट वगैरे चालूच असतात, जेणेकरून मुलं ॲक्टिव्ह बनतात आणि आवडतात मला पण त्याला प्रोजेक्टमध्ये हेल्प वगैरे करायला. कोणत्याही प्रकारचे प्रोजेक्ट असेल तर मी त्याला हेल्प करत असते थोडीफार प्रमाणामध्ये. पण तो असा आहे नाही की त्याला हेल्प घ्यायचीच नसते अजिबात, त्याला सगळं काही त्याच्या मनानेच करायचं असतं. पण असं वाटतं ना की कैची वगैरे लागली वगैरे तर भीती वाटतेच नाही, का आईचं मन आहे तर आपण काहीच करू शकत नाही. तर त्याला अशी थोडीफार मदत मी अशा प्रकारे करत असते. इथे वेदांचं आहे ना काम कमी आणि बडबडच जास्त असते. याची बडबड काही बंद व्हायचं नावच घेत नसते. कधी स्टडीचा टाईम असो, जेवणाचा टाईम असो, नाहीतर कोणताही टाईम असो, वेदांची कंटिन्यू बडबड बडबड चालू असते. फुल टू एंटरटेनमेंटनी भरलेला पिटारा जो असतो ना त्या टाईपनी हा पोरगा, त्याची बडबड कधीच संपत नसते. तर आता इथे बघा त्याने सर्व काही बिस्किटचे जे रॅपर आहे मी त्याला व्यवस्थितपणे कापून दिले, काही त्यांनी कापले. आणि इथे साहेबांना चिटकायचं आहे, नाही मला चिटकायचे आहेत, मला चिटकायचे आहेत, असंच त्याचं चालतं. तर ही हॅबिट्स त्याची छान आहे की तो जास्त करून हेल्प घेत नाही माझीवाली, किंवा माझ्या भरोशावर तो कधीच बसत नाही. तर शक्यतो जेवढे होतील तेवढे प्रोजेक्ट तो स्वतःच्या मनानेच करायचा प्रयत्न करत असतो. तर आता इथे फायनली त्याचा प्रोजेक्ट तयार झालेला आहे आणि तो जे काही प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती ते काही टायटल वगैरे असेल तर ते तो टाकून घेत आहे. तर चला आता त्याचा प्रोजेक्ट झाला की व्हिडिओ हा कुठे स्किप न करता बघायचा आहे, कारण की मी तुमच्यासोबत तुम्हाला माहितीच आहे काय शेअर करणार आहे. इडलीची रेसिपी ट्रिक आणि ट्रिपसहित तुमच्यासोबत मी ती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत हा नक्की बघायचा आहे. तर आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घेत आहे जवळजवळ 1.5 एक वाटी मी तांदूळ घेतलेले, एवढी वाटी आहे, ह्या वाटीच्या प्रमाणानुसार 1.5 एक वाटी तांदूळ घेतले आणि त्याच वाटीनुसार उडदाची डाळ घेतलेली आहे, ती अगदी थोडी घेतलेली आहे. आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतलेली, म्हणजे 1.5 वाटीला मी अर्धी वाटीला पण कमी अशा या डाळी वापरल्या आहेत. आणि त्यानंतर मेथीदाणा टाकलेला आहे आणि त्या मेथीदाणा टाकून हे सर्व डाळी आणि तांदूळ स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे आपल्याला, कारण की त्यामध्ये जे काही खराब वगैरे असतं ते निघून जातं. आणि त्यानंतर मग आपल्याला हे भिजत टाकायचे चांगले 8 ते 9 तास टाकायचे भिजत. मी आदल्या दिवशीच दुपारी हे भिजत टाकून ठेवलेलं आहे. तर छान प्रकारे ते भिजतात आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ अशी डाळ तांदूळ एकत्रच आपल्याला भिजत टाकायचे. आणि 8-9 तास झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की छान प्रकारे आपले डाळ तांदूळ हे भिजलेले आहे. आणि कधी कधी कोणी कोणी काय करतं इडलीला डाळ तांदूळ वगैरे हे वेगवेगळे भिजत टाकतात, पण मी हे एकत्रच भिजत टाकलेले. त्यानंतर मिक्सरच्या जारला आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची. आणि इथे लक्षात ठेवायचं आहे की कधी इडली करताना आहे ना त्याची पेस्ट अगदी बारीक नाही करायची, एकदम पेस्ट नाही करायची आहे, चिकन अशी पेस्ट नाही करायची आपल्याला. इथे ना थोडासा रवाळ ठेवायचं आहे, त्यामुळे इडलीला खाताना आहे ना आपल्याला ती घशाला चिटकत नाही, रवाळ अशी मस्तपैकी इडली आपली तयार होते. त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता की मी पीठ आहे ना असं थोडं रवाळ ठेवलेलं आहे, जास्त चिकन असं मी पीठ तयार करून घेतलेलं नाही. तर चला आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता मेन ट्रिक तुम्हाला सांगते की आपले गव्हाचं जे पीठ असतं ना त्या गव्हाच्या पिठाचा जो डब्बा आहे ना तो डब्बा मी इथे घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ असं बाजूला करून घेते. त्याच्यामध्ये एक गोल तयार करते, खोलगट असा गोल तयार करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर जे काही आपलं पीठ केलेलं आहे ना आपण तयार मिक्सरच्या भांड्यामधून, ते पीठ आपल्याला अशा पद्धतीने फसवून ठेवायचं, म्हणजे असं फसलं गेलं पाहिजे आणि साईडनी ना गव्हाचं पीठ पूर्णपणे पातेल्याला लागलं पाहिजे. म्हणजे ज्या काही भांड्यात तुम्ही जे पीठ काढलेलं असेल त्या भांड्याला ते ठेवायचं आहे चिटकवून पीठ असं सगळीकडून, आणि झाकण ठेवून आपल्याला रात्रभरासाठी हे पीठ छानपैकी असं आंबू द्यायचं आहे. तर हीच ट्रिक होती की पावसाळ्यामध्ये मोस्टली पीठ आंबत नाही, तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर चला आता दुसरा दिवस झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी आता आपण बघूया की पीठ छान असं फुलून आलेलं आहे आणि छान त्याला काय म्हणता येईल फेससारखं होतं ना पीठ, फेससारखं आलं की समजायचं की आंबलं आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता, मी तुम्हाला काढून दाखवते बाहेर. तर बघा कसे बबल्स आलेले आणि असे बबल्स आले आणि थोडासा असा आंबट वास आला की समजायचं आपलं पीठ छानपैकी असं फुलून आलेलं आहे. तर इथे मी ना जलमरच्या पातेल्याचा यूज केलेला आहे, माझं स्टीलचं पातेलं एंगेज असल्यामुळे माझ्याकडे जास्त भांडी नाही आहे, त्यामुळे तर तुम्ही इथे स्टीलच्याच पातेल्याचा वापर करायचा आहे. त्यानुसार आता इथे मी टाकत आहे चवीनुसार मीठ आणि हे सगळं मी दुसऱ्या दिवशी सकाळी करते. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता की चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हवं तेवढं पातळ आपल्याला ते करायचं आहे, जास्त पातळ पण करायचं नाही आहे कारण की इडली मग फुगत नाही पाहिजे तशी, तर घट्टसर असं पीठ आपल्याला ते ठेवायचं आहे. तर आता मी इडलीच्या भांड्याला हे सगळ्या काही इडल्या लावून घेत आहे. आणि दुसरी ट्रिक म्हणजे हे जे होल असतात ना त्याच्या होलच्या होलच्या वरचं भांडं आहे ते होलच्या वरतीच त्याचे होल आले पाहिजे, जेणेकरून जे काही वाफ तयार होती ना ते ती होलच्या मार्फत इडलीवर पडत नाही, ती होलमधून होलमध्येच खालच्या भांड्यामध्ये पडत असते. माझं सांगायला काही चुकत असेल तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या, तुम्हाला मला काय म्हणायचं हे समजलं असणारच आहे. तर चला आता इथे जोपर्यंत इडली होती तोपर्यंत मी तुमच्यासोबत करते ग्रीन चटणीची रेसिपी शेअर करणार आहे.
जी काही आपल्याला ओलं खोबऱ्याची चटणी असते ती शेअर करणार आहे. पण मी यूट्यूबवर ही ट्रिक पाहिली होती ॲक्च्युली, पण ही काही माझी सफल झालेली नाही आहे. असं खोबरं जर ठेवलं तर ते पटकन वाटीच्या वाटी बाहेर येते आणि ते किसायला आपल्याला सोपं पडतं, असं मी यूट्यूबवर बघितलं होतं, पण ते काही शक्य झालेलं नाही आहे. तर चला आता इथे मी खोबऱ्याची चटणी करायला घेतलेलं आहे. इथे ओलं खोबरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, चिमूटभर सॉरी चवीपुरतं मीठ घेतलं आहे, हिरव्या मिरच्या, डाळ्या, लिंबू, कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या, जे काही ताटात तुम्हाला साहित्य दिसते हे सर्व साहित्य आपल्याला ओल्या खोबऱ्याच्या चटणीसाठी हे लागत असतं. हे सर्व साहित्य मी आता मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेलं आहे, सगळं काही बारीक करून घेतलेलं आहे. आणि खोबरं हे किसून घ्यायचं आहे, चिरून घ्यायचं नाही आहे. त्याचं कारण असं की जरी आपण मिक्सरच्या भांड्यातून काढलं तर ते टचर टचर असं ते लागत असतं, त्यामुळे आपल्याला किसून आणि मगच मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी घेतला आहे तडका तयार करायला. तडक्यासाठी आपल्याला इथे जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता लागणार आहे. तर आता इथे कढई छान कडक अशी कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि ते तेल आहे ना चांगलं कडक तापू द्यायचं आहे. माझ्याकडं तडक्याचं भांडं नसल्यामुळे मी इथे कढईचाच यूज करत आहे. तर छोटी कढई आहे आणि त्यामध्ये आता मी तडका तयार करत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तेल असं कडक तापू द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग. हिंग स्किप करायचं नाही, हिंगामुळे तडक्याला छान स्वाद येत असतो. आता छान तडका बसलेला आहे आणि आता मी इथे टाकत आहे ग्रीन चटणीमध्ये तो तडका टाकून घेत आहे आणि छानपैकी असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इंग्रेडियंट्स म्हणजे कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, सगळेच इंग्रेडियंट्स महत्त्वाचे. सगळ्याच ज्या वस्तू आपण वापरल्या त्यामुळे चटणी अशी स्वादिष्ट अशी चटणी बनत असते. फक्त जेवढी खोबऱ्याची ट्रिक तुम्हाला सांगितली ती आवर्जून करायची. खोबरं आपल्याला किसूनच मिक्सरमधून काढायचं आहे, चिरून आपल्याला काढायचं नाही आहे. तर आता इथे आपली इडली पण तयार झालेली आहे आणि चटणी पण तयार झालेली आहे. तर तुम्हाला आता मी सर्व करून दाखवते. मी केला आहे सांबार. आता मी सांबारची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही, म्हटलं ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की करेल. तुम्हाला जर सांबारची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे झाले आहे मस्त सांबार शेवग्याच्या शेंगा वगैरे टाकून आणि ग्रीन चटणी पण झालेली आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात आपली इडली, नाश्त्याचा फेवरेट आयटम. तर इथे तुम्ही बघू शकता आपली इडली छान अशी रवाळ झालेली आहे. आणि चला आता नाश्ता आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मला नंदेकडे जायचं आहे ॲक्च्युली, पण खास तुमच्यासाठी हे ताट सजवलं आहे. ॲक्च्युली मी नंदेकडे जाऊनच आम्ही नाश्ता करणार आहोत, पण हे खास ताट सजवलं आहे माझ्या सबस्क्रायबरसाठी. तर कशी वाटली माझी इडलीची रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. कशी वाटली इडलीची रेसिपी आणि जे काही मी तुम्हाला ट्रिक सांगितली पावसाळ्यामध्ये मोस्टली आपलं जे काही आंबवण्याचा पदार्थापासून बनणाऱ्या ज्या वस्तू असतात ते पीठ आंबत नसतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही ट्रिक मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चला आता नाश्ता वगैरे तर रेडी झालेला आहे. मी आता जाणार आहे नंदेकडे आणि नंदेचं इकडचे जी शिफ्टिंगची जी शूट वगैरे ते ब्लॉग नंतर येतील. सो चला आता मी निघते, कारण की खूप उशीर झालेला आहे. घरामध्येच 10 वाजलेले आहेत. ॲक्च्युली लवकर जायला हवं होतं आणि शिफ्टिंग म्हटलं ना की खूप सारा पसारा असतो आणि शिफ्टिंगला हार्डली 2 ते 3 दिवस कसेही लागून जातात आणि हेल्पला त्यांना कोणी नसल्यामुळे मी जवळ असल्यामुळे म्हटलं चला आपण पण जाऊया, म्हणजे एक हाताने दोन हाताने फरक पडतो शिफ्टिंगसाठी किंवा कामं आवरण्यासाठी. सो आता मी चालले आहे माझ्या नंदेकडे आणि चालले आहे इडलीचा नाश्ता घेऊन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि इडलीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.